नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल शेती उपाययोजनामध्ये. वेळ न वाया घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की हरभऱ्याला आपण पहिली फवारणी कोणती केली गेली पाहिजे. आता बघा मित्रांनो, हरभऱ्याला फवारणी करताना हरभरा आणि बुरशी याचं नातं खूप जवळचं आहे. त्यामुळे आपण हरभरा पिकाला माझं वैयक्तिक मत आहे की आपण दोन पद्धतीने फवारणी करू शकतो. एक म्हणजे आपण ऑर्गॅनिक फवारणी करू शकतो आणि दुसरं म्हणजे आपण रासायनिक फवारणी करू शकतो. तर सर्वप्रथम रासायनिक फवारणीमध्ये येऊया. तर रासायनिक फवारणीमध्ये माझं वैयक्तिक मत आहे ते म्हणजे साप पावडर 15 लिटरच्या पंपाला साधारणतः 40 ग्रॅम, त्यानंतर इमामेक्टिन बेन्झोएट 5% हे साधारणतः 15 लिटरच्या पंपाला 10 ग्रॅम आणि सिलिकॉन बेस स्टिकर 5 ते 10 ml अशी फवारणी सर्वात पहिली आपल्या हरभरा पिकाला सर्वात पहिले केली गेली पाहिजे. कारण की याचं कारण असं की इमामेक्टिन हे सगळ्यात स्वस्त आणि रिझल्ट ओरिएंटेड अळीनाशक आहे. दुसरा भाग असा, साप पावडर हे सर्वात स्वस्त पण आहे आणि <clears throat> light असं बुरशीनाशक आहे. तर त्याच्यामुळे त्या जमिनीतल्या झाडावरच्या बुरशीलासुद्धा जो प्रादुर्भाव आहे तो कमी होईल. दुसरी गोष्ट, काल आणि आज जो पाऊस पडलेला आहे आणि जे धुवारीचं वातावरण झालेलं आहे किंवा ढगाळ वातावरण झालं आहे, त्यामुळे बुरशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टिकोनात हा फवारा मारणं योग्य राहील. याच्यामध्ये आपल्याला जर मायक्रोन्युट्रिएंट वगैरे किंवा ग्रोथ हार्मोन्ससाठी काही कालवायचं असेल तर ते पण आपण घेऊ शकता. काळजी एक घ्यावी की अगोदर सिलिकॉन बेस स्टिकर टाकावं आणि त्याच्यानंतर मग इतर गोष्टी टाकल्या गेल्या पाहिजे. त्याचं कारण असं, ते सिलिकॉन बेस स्टिकर मी मागे पण सांगितलं होतं, नॉन आयोनिक फॉर्ममध्ये असतं, म्हणजे आयन्स क्रिएट करत नाही, परिणामतः औषधांची एकमेकांची पॉवर मरत नाही. हा झाला हरभऱ्यासाठीचा रासायनिक फवाऱ्याचा उद्देश. दुसरा भाग असा की जर ऑर्गॅनिक फवारणीमध्ये जायचं असेल तर ऑर्गॅनिक माध्यमातून आपण सरळ सरळ सोपं विराट मायक्रोन्युट्रियंट ग्रीन ग्लोब कंपनीचं आणि त्याचबरोबर लोमसी स्ट्रॉंगचा फवारणा घेऊ शकतो. लोमसी स्ट्रॉंग काय आहे तर गाईचं शेण, गाईचं गोमूत्र आणि गाईचं दूध याच्यापासून एक्स्ट्रॅक्ट केलेला तो अर्क आहे. 7.5 mlची पुडी येते, 750 ml बॉटलमध्ये पाण्यामध्ये ती टाकायची, चांगली हलवायची आणि प्रतिपंप 40 ml 15 लिटरच्या पंपाला ते वापरायचं. त्याच्यामुळे तुमच्या याच्यावरचा भुरी, डावणी, थ्रिप्स, मावा, तुडतुडा, पांढरी माशी, अळी याच्यापैकी बऱ्यापैकी कंट्रोल करायला त्याचा मदत होते. आणि विराटमध्ये हे इंटरनॅशनली पेटंटेड प्रॉडक्ट आहे. भारत सरकारच्या ICAR डिपार्टमेंटने त्याला पेटंट दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एकूण 16 घटक आहेत. सगळ्या प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट आहेत, त्यानंतर ग्रोथ हार्मोन्स तुमचे सायकोटेनिक, जिब्रेलिक ॲसिड, अमिनो ॲसिड आहे, दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आहे, प्राथमिक अन्नद्रव्य NPK आहे आणि कल्चर ॲझॅडोबॅक्टरसुद्धा त्याच्यामध्ये आहे. 15 लिटरच्या पंपाला त्याचा 40 ml उपयोग करायचा आणि त्याच्या साहाय्याने फुटवे भरपूर फुटायला क्लोरोफिलचं म्हणजे हरितद्रव्याचं प्रमाण वाढायला मदत होईल, जेणेकरून प्रकाश संश्लेषणाची क्रिया व्यवस्थित होईल. आता बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असा आहे की सर आमच्याकडे लोणसी भेटत नाही किंवा विराट हे भेटत नाही, तर त्यासाठी एकच काम करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मला व्हॉट्सअप करा, फोन करा, मी तुम्हाला त्याचा फोटो टाकून देईल. त्या फोटो टाकल्यानंतर तुमच्या मार्केटमध्ये तपास करा, आवर्जून ते भेटून जाईल. जर नाही भेटलं तर मग त्यावेळेस मला कॉल करा. तर दुसरे ऑर्गॅनिक फवारे मारायचा उद्देश असा की सुरुवातीला जसं आपण <clears throat> जर आपल्याला साधा ताप आला असेल तर आपण काय घेतो, साधी गोळी घेतो. डॉक्टर आपल्याला गोळी देतात पहिले 3 दिवस. मग त्याच्यानंतर जर तो ताप कंट्रोलच होत नसेल, जर त्याचं टायफॉईड वगैरे काही असेल, मग त्यावेळेस आपण त्याच्यासाठी आपण ट्रीटमेंट करत असतो, IV वगैरे सलाईन वगैरे डॉक्टर आपल्याला देत असतात. तशा पद्धतीने सुरुवातीलाच रासायनिक माध्यमातनं बुरशीनाशक वापरणं किंवा हे बुरशीनाशक वापरत असताना ते स्ट्रॉंग वापरणं, वेगवेगळ्या कॉम्बिनेशनचे वापरणं, तर असं करू नये. कारण की जर तेच सुरुवातीलाच जर आपण स्ट्रॉंग बुरशीनाशक वापरून घेतले तर मग नंतर काय वापरणार हा खूप मोठा प्रश्न असतो. त्याच्यासाठी सुरुवात पहिले जर ऑर्गॅनिकपासून सुरुवात केली तर त्याचा अधिक उपयोग होऊ शकतो, असं माझं वैयक्तिक मत आहे आणि अनुभव आहे. तर त्या दृष्टिकोनातून हे दोघं ऑप्शन्स आहेत, ह्या पद्धतीने मी उपयोग करतो. माझा अनुभव आपल्याशी शेअर करावा असं वाटला म्हणून मी याबद्दल चर्चा केली. अधिक माहितीसाठी किंवा जर आपल्याला काही गायडन्स लागत असेल, नॉलेज शेअर करायचं असेल तर ह्या दृष्टिकोनातनं मला कॉल करा. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्याचप्रमाणे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा त्या ठिकाणी शेअर केलेली, इंस्टाग्रामची लिंक शेअर केलेली आहे. तर व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन व्हा, जेणेकरून वेगवेगळी माहिती आपल्याला शेअर करता येईल. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात. स्टे ट्यून, तोपर्यंत नमस्कार.